सगळ्यांनी मतदान केलंय?
हो, केले आम्ही मत.
मस्त. किती वाजता केलं तुम्ही साधारण मतदान?
आम्ही सध्या अकरा वाजता मतदान केलेलं आहे.
हो का? अरे वा, मस्त. काय सांगाल, मतदान केलेलं आहे, कसं वाटतंय?
मतदान केल्याबद्दल खूप छान वाटते, कारण का मतदान करणं हा आपला म्हणजे सर्वांचाच अधिकार आहे आणि सर्वांनी मतदान केलं पाहिजे.
हम्म. हम्म. क- कसं झालं मतदान? शांततेत वातावरणात क- कसं झालं?
मतदान हे खूप छान आणि शांत वातावरणात आणि शांतपणे झालेलं आहे.
हम्म.
कोण
बूथवरती सगळे होते, त्यांनी कोऑपरेट केलं का तुम्हाला सगळ्यांना?
हो, सगळ्यांनी कोऑपरेट केलं आम्हाला.
ओके. रिक्षाची सोय केलेली आहे का सगळ्यांसाठी?
हो, रिक्षाची सोय केलेली आहे त्यांनी.
ज्येष्ठ नागरिकांसाठी सोय आहे.
ज्येष्ठ नागरिकांसाठी, वृद्धांसाठी वगैरे त्यांनी अ, रिक्षाची वगैरे सोय केलेली आहे.
हम्म. काय सांगाल आजी, अ, कसं वाटलं मतदान केलेलं आहे आज? दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा एकदा केलेलं आहे मतदान आपण.
मतदान केलेलं आहे.
<laughs>
वृद्धांसाठी पण त्यांनी पाण्याची वगैरे सोय केलेली होय आहे.
सोय केलेली आहे. ओके, चलो, thank you, all the best. केलं का मतदान सगळ्यांनी?
केलं.
मस्त. कसं वाटलं मतदान केल्यावर?
छान वाटलं.
कशी सोय होती बूथ वरती?
छान होती.
छान होती, पोरं होती लय मोठी.
मोठे माणसं होते, लहान माणसं.
काय सोय केली होती नेमकी?
सोय काय केली, व्यवस्थित सोडलं.
त्या टॅबलावर जावा, त्या टॅबलावर जावा, त्या टॅबलावर जावा.
हा
गाडीवर आणून सोडलं, रिक्षावर
रिक्षा घेऊन आलते.
हा.
हं.
नाही, आमचं घर जवळ आहे म्हणून आलो, म्हणून चालू
आम्ही रिक्षाने गेलतो.
पाण्याची वगैरे सोय होती का?
होते की पाण्याची पण सोय.
काय वडापाव पण दिलाय?
दिलाय, पण
वडापाव दिलाय, सगळे देते, तसं काय नाही, सगळे सोय असते.
पोरांना आवडत नाही खाल्लेलं इथं.
अ, म्हणजे छान वाटलं ना एकदम?
हो हो हो.
आणि आमचं मत साहेबाला.
हं.
<laughs> अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यवस्थित सोय केलेली होती. सगळे छान बोलत होते तुमच्याशी?
हो हो, छान बोलत होते.
मतदान केलंय, आता पुन्हा ज्येष्ठाकडे वळताना काय वाटतंय?
छान वाटते, छान वाटते, लय भारी वाटते.
लय भारी वाटतंय ना? <laughs> मस्त.
आम्ही आता होते ना पंच्याहत्तरला.
घरी येत होते, घरी येऊन नेलेले आहे. अरे वा, मस्त. मतदान करावंच ना पण सगळ्यांनी,
मग करायलाच पाहिजे.
लाख मोलाचं मत असतंय.
हाय ना?
हो,
हक्क आहे आपला.
हक्क आहे,
भारतावर हक्क आहे आपला.
हाय ना? बरोबर आहे. आपल्याला कोणी तर पाहिजेच ना, अधिकारी पाहिजे, आपल्या तालुक्याचा विकास होण्यासाठी पाहिजे व्यवस्थित.
अरे मग विकास व्हायलाच पाहिजे की आपला.
हा, बरोबर.
सगळ्या देशाचा, आपल्या बार्शीचा विकास झाला पाहिजे.
मस्त मस्त झाला पाहिजे. काय किरण जोशी, <laughs> मतदान केलं काय आपण?
हो, केलं की मॅडम.
हो का? कसं वाटतंय मतदान केल्यावर?
काय नाही, चांगलं आहे की.
काय काय होती बूथ वरती सोय?
चांगलं आहे की, बूथवर व्यवस्थित आहे, क्लिपा व्यवस्थित.
काय सांगाल सगळ्याच नागरिकांना, आता जे घरात बसून अजून मतदान केलेले नाहीत त्यांना काय सांगाल साधारण?
काय नाही, प्रत्येकाने येऊन मतदान केलं पाहिजे, आपला हक्क बजावला पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने हक्काने मतदान करून अ, हिंदू जनजागृतीसाठी जे आपल्याला एक सरकार, स्थिर सरकार पाहिजे, त्या हिशोबाने वाटचाल केली पाहिजे.
बरोबर.
त्यामुळं घरात न बसता मतदान सगळ्या हक्काने माणसांनी करावे.
तुम्ही के- कधी केलं, साधारण किती वाजता केलेलं आहे?
मी एक आत्ता दहा मिनिटापूर्वी मतदान केलेलं आहे.
हो का? कुठलं वार्ड होता?
अं, शहाण्णव नंबर वार्ड आहे आपला.
कुठं केलं मतदान?
नऊ नंबर शाळेत.
मस्त, thank you.
Thank you.
काय आहे तामोसेकर काका, नमस्ते. मतदान केलं का? जरा दाखवा सगळ्यांनी मतदान केलेलं. काका दाखवा तुम्ही पण. मस्त. काय वाटतंय मतदान केल्यानंतर? छान वाटतंय. सोय होती व्यवस्थित मतदानाच्या वेळेला? कुठे झालं तुमचं मतदान?
कन्या प्रशाला.
कन्या प्रशालेमध्ये झालं. अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी सोय केली होती का रिक्षाची वगैरे?
नेणं आणणं करणं.
केली होती. आज सगळं वातावरण असं मतदान रूपी वातावरण झालेलं आहे. काय वाटतंय काका तुम्हाला?
छान वाटतं.
छान वाटतंय. तुमचं कुठे झालं मतदान?
मॉडेल आहे.
मॉडेल हायस्कूलला झालं. मस्त होती सोय व्यवस्थित?
एकदम बेस्ट.
रिक्षाची केलेली आहे सोय तुमची, होती का तशी? मस्त. काय सांगाल दादा?
आतापर्यंत मतदानाचा टक्का म्हणजे चांगला वाढलेला आहे. लोकसभेपेक्षा जास्त मतदान झालेलं आहे आणि त्यामध्ये बार्शीचा विकास बघता राजभाऊ राऊत यांनी जी विकास केलेला आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे हा- हसू आहे.
हम्म.
त्यामुळं मतदान असं करून आल्यानंतर सुद्धा माणसाचं एक लक्षात येतं की त्यांनी मतदान कुणाला केलेलं आहे आणि शंभर टक्के या मतदानाच्या स्वरूपात राजभाऊ राऊतांना बार्शीची जनता निवडून देणार.
मस्त.
हे तेवीस तारखेला सर्वांना समजेल.
कळेल कळेल. काय म्हणतात, मतदान केलं?
मतदान केलं.
दाखवा ना मतदान केलेलं तुमचं.
काय म्हणता की?
दाखवा ना मतदान केलेलं, बोट असं तर करून दाखवा.
हे काय बोट?
मस्त, छान. कुठं झालं मतदान तुमचं?
आमचं राजाभाऊ राऊत.
नाही, अ, अ, बूथ कुठं होतं, वार्ड कुठं केलं?
आमचं सिल्वर जुबली.
सिल्वर जुबलीला केलं.
हा, राजाभाऊ राऊत.
काय वाटतंय, कसं आहे वातावरण? मस्त आहे वातावरण एकूण?
अं, बार्शीचं कल्याण केलं हो त्यानं बिचाऱ्यानं.
मस्त आहे.
छान आहे हो तो.
<laughs>
राजाभाऊ राऊत is great.
काय म्हणतायत काका, मतदान केलं का?
एकदम हायक्लास व्यवस्था.
कुलकर्णी काकांची सोय व्यवस्थित झाली का?
हो, झाली झाली.
ज्येष्ठ नागरिकांना रिक्षा वगैरे होती का?
हो, ती सगळ्या पद्धतीची सो सोय होती.
पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे होती का व्यवस्थित?
एकदम हायक्लास पद्धतीची.
शांततेत वातावरणात झालं?
हा, शांततेत.
कुठं झालं तुमचं मतदान, कुठल्या ठिकाणी?
आमचं मतदान अकरा नंबर उर्दू शाळेत झालेलं आहे.
उर्दू शाळेमध्ये झालं.
हां, आणि अं, आमच्या दोघांचे झालं, मुलगा आणि मुलगी पर पुण्यावरून येऊन त्यांनी सुद्धा उत्तम पद्धतीनं मतदान केलं.
मस्त, छान, thank you. काय म्हणतायत, मतदान केलं का?
एकदम व्यवस्थित.
ए, असं करून दाखवा ना मतदान. मस्त आलसं असं. हा, मस्त. कुठं झालं मतदान तुमचं, कुठल्या एरियात झालं?
मॉडेल हायस्कूलला झालं.
ओके, शांततेत एकदम.
शांततेत झालं. किती वाजता केलं मतदान तुम्ही?
मी दहा वाजता केलेलं आहे.
दहा वाजता केलं.
हा.
आज असं खूप म्हणजे पाच वर्षांनी जवळजवळ आपण पुन्हा मतदान करतोय.
पुन्हा मतदान केलेलं आहे.
छान वाटतंय.
हा, चांगले.
विधानसभा सगळी बार्शी तालुका रंगला आहे सगळा.
रंगला रंगला एकदम मस्त रंगलेला आहे.
मस्त.
तालुका एकदम चांगला, भाऊंच्या पाठीशी आहेत.
<laughs> सगळे मतदार सगळे खुश आहेत का?
हा, भाऊच्या पाठीशी आम्ही. हा, एकदम खुश. भाऊच्या पाठीशी असल्यानंतर सगळे खुश राहतात, त्याचे काय नाही.
<laughs>
भाऊच्या पाठीशी,
काय म्हणतायत काका, झालं मतदान? मतदानाचं तुमचं पण दाखवा खूण.
भाऊच्या पाठीशी आम्ही.
अरे वा, मस्त. कुठं झालं मतदान तुमचं?
हा मग
अ, नाही नाही, कुठल्या एरियात झालं? कुठल्या एरियात झालं?
ठीक आहे, ठीक आहे.
मॉडेल हायस्कूलला झालं का?
मॉडेल
मॉडेल हायस्कूलला झालं. तुमची पण सोय.
भाऊच्या राजा भाऊ बर का, राजा भाऊ यांच्या पाठीशी.
<laughs> मस्त.
नीता इकडे घ्या कॅमेरा.
बघू आता तेवीस तारखेला आपल्याला नक्की कळेल, नक्की कळेल.
हा, तेवीस तारखेला बघा, बिंदास्त बघा हो. तेवीसला आम्ही चॅलेंज देतो, उघडे आमचे चॅलेंज.
<laughs>
हा, भाऊच.
मस्त, छान वाटतंय पण ऐकून.
हा, मस्त आहे.
मतदानाचा अधिकार आहे, तो मी मतदान करायला चाललेलो आहे आणि मी मतदान करणारच आहे.
हा हा. किती वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे साधारण?
मतदानाची वेळ आहे सहा वाजेपर्यंत.
सहा वाजेपर्यंत आहे. म्हणजे सगळ्या नागरिकांनी सहाच्या आत येऊन आपला हक्क बजावला पाहिजे.
हे आपलं आपलं मतदान हक्क बजावा आणि नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावू नये हे गरजेचंच आहे.
हा, हे गरजेचं आहे. बरोबर आहे. काय सांगाल दादा, अं, काय वाटतंय एकूण वातावरण, माहोल?
एकूण वातावरण बघता आम्ही सकाळी पाच वाजल्यापासून इथं आहेत आणि एकदम आनंदमय वातावरण आहे. धनुष्यबाण निवडून शंभर टक्के येणार. आपण येणारच नाही असं नाही की जास्त मताने येणार, कारण पहिल्यापेक्षा राजभाऊंची कामं बघता बार्शीतील नागरिकांनी मनापासून एकदम आनंदाने राजभाऊंना इतका प्रतिसाद दिलेला आहे की ते आता लीड मोजायचं की ती तेवीस तारखेला समजणार.
हा. <laughs> समज समजेल समजेल बरोबर आहे.
नाही नाही, हे म्हणलं ते बी बरोबर आहे.
<laughs>
या गोष्टीला माझं अनुमोदन आहे.
मस्त मस्त.
व्हिडिओ आहे का काय?
हा व्हिडिओ व्हिडिओ. काय सांगाल, अ, खास पुण्यावरून आलाय तसं समजलंय तर?
हा, आज आज वीस तारखेला मत महाराष्ट्राचं मतदान आहे.
हा,
त्या निमित्ताने आम्ही पु- खास पुण्याहून बार्शीला आलेलो.
बार्शीवाले आहात पण तुम्ही प्रॉपर बार्शीकर.
हा, आम्ही आम्ही बार्शीकरच.
<laughs>
आम्ही दोघं पती पत्नी, आमची मुलं, चौघाचे चार मतदान केलेले.
चौघांनी पण केलेलं आहे. कुठं होतं मतदान इथं? एरिया कोणता?
आम आम्ही रा- राहणार अलीपूर रोडला आणि आमचं मतदान महात्मा फुले विद्या मंदिरमध्ये.
बर. हो का, बर बर. कसं झालं मतदान?
हा, मतदान एकदम व्यवस्थित झालेलं आहे, एकदम आनंद.
एकदम व्यवस्थित. ज्येष्ठ नागरिक इथे आलेले होते, काय सांगाल, म्हणजे सोय केली होती त्यांची व्यवस्थित? रिक्षा वगैरे असं व्यवस्थित केलेलं होतं? बूथवरती लोकांची शांतता दिसली मतदानाच्या वेळेला?
एकदम एकदम शांतता, काही
तुम्हाला काय फील होतंय आता, तुम्ही पण केलेलं आहे?
हे ह्यांचं दोघांचं
फर्स्ट टाइम आहे तुमचं. वा, मस्त, छान वाटतंय ना एक, म्हणजे आपण आता भारताचे नागरिक झालो आणि मतदानाचा अधिकार
मस्त.
हे हिचं तर प- हिचं गेल्या महिन्यातच अं, हे झालेलं आहे.
मिळालाय. हो का, अरे वा, मस्त मस्त. काय फील होतंय तुम्हाला दोघांना, काय होतंय?
छान वाटतंय, पहिल्यांदाच वोट केलंय, बघू आता पुढे.
वोट केले, मस्त. तेवीस तारखेला कळेल सगळ्याच जनतेचा कौल.
सक्सेस.
Yes, thank you.
नाही नाही तुम्ही या की.
केलंय का सगळ्यांनी मतदान केलंय?
हो,
मतदान केलं.
काय वाटतंय, फर्स्ट टाइम कुणी केलेलं आहे मतदान?
सेकंड टाइम.
केलेलं आहे, सेकंड टाइम आहे का? ओके. काय वाटतंय, मतदान आज छान झालेलं आहे, मस्त वातावरण आहे.
मतदानाचं चांगलं वाटतंय.
अं, बार्शी विधानसभा आणि बार्शी तालुकाच रंगलाय असं दिसायला लागले.
हो, सगळीकडे चर्चा बार्शीचीच आहे.
चर्चा चालू आहे. मस्त. तुम्ही आता अ, म्हणजे पाच वर्षांनी आपण बार्शीचा पुन्हा एकदा उमेदवार निवडून देतोय, काय फिलिंग आहे तुमची?
काय नाही, कामाचा विकास केलेला आहे राजभाऊ राऊत, अं, धनुष्यबाण धनुष्यबाण शंभर टक्के धनुष्यबाण.
शंभर टक्के बरोबर आहे. बर बर बर.
राजभाऊ राऊत शंभर टक्के.
तुम्ही आता दुसऱ्यांदा मतदान केलंय, पहिल्यांदा जे फिलिंग होतं तेच आता पण आहे. पुन्हा एकदा आपण भारताचे नागरिक आहोत.
हो, जास्त उत्स्फूर्तता जास्त आहे.
उत्स्फूर्त जास्त होतंय. बर बर. काय म्हणताय, तू का- केलं मतदान? किती वाजता केलं? साडे दहा वाजता केलेलं आहे. कुठं केलेलं आहे मतदान? इथं ब- महात्मा फुलेला केलेलं आहे. मस्त, thank you. मस्त झालंय का मतदान सगळ्यांचं? सगळ्यांचं झालेलं आहे. अं, कुठं होतं मतदान? इथं तुमचं वार्ड महात्मा फुलेला केलं. आजी, कसं कसं झालं मतदान? तुमची सोय केली होती का व्यवस्थित? पाण्याची सोय वगैरे होती का? शांतता होती का मतदानाच्या ठिकाणी? चांगलं वाटलं एकदम. मतदान सगळ्यांनीच केलं असेल. तू केलंय दीदी? नाही केलं का? बर बर. तू केलं का मतदान? तू केलं का पिल्लू मतदान? <laughs> मस्त, thank you. काय म्हणताय सगळ्याजणी बोर्ड दाखवा ज्यांनी मतदान केले आणि तुम्ही आलेले आहात मतदान करायला. अं, किती वाजता केलं मतदान तुम्ही साधारण? सक- सकाळी सात वाजता फर्स्ट मतदान केलंय. मस्त, वा वा. हो का? आजी मतदान केलं का? या. अं, काय वाटतंय, शांत आहे का सगळं वातावरण? चांगलं आहे. तुम्ही आत्ता आलेले आहात मतदान करायला. मतदानाचा अधिकार सगळ्यांनी बजवावा, बरोबर आहे. म्हणजे आता जे संध्याकाळी सहा पर्यंत आपलं साधारण मतदान आहे, तर तुम्ही सगळ्यांना काय सांगाल, मतदान करण्यासाठी काय आवाहन कराल? सांगा सगळे. मतदान करा म्हणणार सगळे.
मतदान करा, विकासाला मत करा, वाया घालवू नका. आणि तो आपला अधिकार आहे, कर्तव्य आहे मतदान करण्याचा.
हा, बरं, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं? तर अवश्य करा.
<laughs> तू दुसऱ्यांदा करतीयस ना? दुसऱ्यांदा करतीयस. पहिल्यांदा जो आनंद होता तोच आता दुसऱ्यांदा पण वाटतोय तुला? आजी कसं वाटतंय? पुन्हा एकदा मतदान, पुन्हा एकदा छान वाटायला लागलंय का? तुम्ही केलं का मतदान? केलंय. तुमचं पण इथं होतं महात्मा फुलेला? सहा नंबरला होतं. शांततेत झालं वातावरण? मस्त, thank you. असं बोट करा सगळ्यांनी. मतदान केलंय ना तुम्ही? आजी दाखवा ना मतदान केलेलं. मस्त. तुम्ही दोघांनी पण केलंय काय मतदान? <laughs> कसं झालं मतदान? व्यवस्थित झालं का? बर, आणि कुठं केलं? महात्मा फुलेला केलं का तुम्ही सगळ्यांनी? कुठं राहता तुम्ही सगळे?
उपळाई रोड शिंदे पुलातला.
उपळाई रोडला राहता. ह्या पिल्लूनी पण मतदान केलं काय तुमच्या? पिल्लूला दाखवा जरा. हे, मस्त, किती छान. मम्मानी मस्त मतदान केले. आजी कसं वाटतंय मतदान केलंय?
चांगलं केलं, चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय ना? तुम्ही पण केलंय मतदान? मस्त. तू कोणाबरोबर आला होता? पप्पा बरोबर आलेला आहे.
काय आमचे पप्पा मन्या आहे.
तुम्ही केलं का काका मतदान केलं? छान झालं का? शांततेत झालं का मतदान? मस्त. दाखवा मतदानाचं, दाखवा. मस्त. अरे वा वा वा. तुम्ही करायचा मोठं झाल्यावर. चला, धन्यवाद. असं बोर्ड दाखवा, मतदान केले ना तुम्ही सगळ्यांनी? मस्त. काय वाटतंय मतदान केलंय, शांततेत झालं? कुठं होतं, कुठं कुठं होतं तुमचं? कुठं होतं दादा? सतरा नंबर शाळेत. तुमचं कुठं होतं? महात्मा फुलेला. तुमचं सोजरला होतं. हो का? आजी कुठं होतं तुमचं? सोजरलाच होतं. तुमचं महात्मा फुलेला. तुमचं महात्मा फुले. कसं झालं वातावरण, कसं होतं? पोलीस कर्मचाऱ्यांनी मदत केली का तुम्हाला? व्यवस्थित सूचना दिल्या सगळ्यांना? ज्येष्ठ नागरिकांना होतं का व्यवस्थित आजी सोय? चांगले बोलत होते सगळेजण? मस्त, छान. मतदानाचा अधिकार सगळ्यांनी बजावला पाहिजे. काय सांगाल आजी तुम्ही? केलं पाहिजे सगळ्यांनी मतदान, हो की नाही? संध्याकाळी सहा पर्यंत जे घरात बसले त्यांनी बाहेर येऊन मतदान केलं पाहिजे, हो ना दादा? काय सांगाल अजून?
सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे.
केलं पाहिजे. मस्त.
ते आपला हक्क आहे.
<laughs> Thank you. काय म्हणताय? हो, मस्त.